खूप आवड आहे. विद्यार्थ्यांना नवीन नवीन खेळ शिकवायला आणि विद्यार्थ्यांमध्ये रमायला त्यांना आवडतं. सांस्कृतिक क्षेत्र त्यांच्या दृष्टीने थोडंसं न आवडणारी बाब आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि व्यवस्थापनाविषयी त्यांची अपेक्षा हीच आहे की व्यवस्थापनाने त्यांना शाळाबाह्य कामं न लावता विद्यार्थ्यांमध्ये जास्तीत जास्त रमावं अशी त्यांची अपेक्षा आहे.
अनुदानित आश्रमशाळा मोहपाडा. त्यांची शैक्षणिक क्षेत्रात आवडणारी बाब म्हणजे विद्यार्थ्यांना कृतीयुक्त शिक्षण देणे, विविध वर्गात नवीन नवीन संकल्पना राबवणे आणि त्यांना न आवडणारी बाब म्हणजे जे शालेय व्यतिरिक्त जे काही कामं आहेत, मग प्रशिक्षण असतील किंवा इतर जे काही कामं असतील, ती त्यांना न आवडणारी बाब आहे. व्यवस्थापन विषयी अपेक्षा जी त्यांची आहे, त्या विद्यार्थ्यांना एक नवीन टेक्नॉलॉजीनुसार शिक्षण देणे ही त्यांची एक नवीन अपेक्षा असते शालेय व्यवस्थापनाविषयी, ही त्यांची शालेय व्यवस्थापनाविषयी.
म्हणजे 21व्या शतकासाठी तुम्हाला कुठल्या गोष्टी आवश्यक असणार आहेत, त्या 21 गोष्टींची यादी त्यांनी दिली. मित्रांनो, याचं जे होमोडियस नावाचं पुस्तक आहे त्याचं सबटायटल त्यांनी खूप सुंदर दिलं आहे आणि ते आश्चर्यचकित करणारं पण आहे. ते सबटायटल त्यांनी असं दिलेलं आहे, The Brief History of Future, भविष्याचा इतिहास. आता बघा मित्रांनो, आपल्याला इतिहासाचा इतिहास पण माहीत नाही आणि तो भविष्याचा इतिहास सांगतोय. तर तो असं म्हणतोय की पुढच्या 150-200 वर्षामध्ये जे काही घडणार आहे ते मी यामध्ये लिहिलेलं आहे आणि जी गोष्ट घडणार आहे ते मी आधीच लिहून ठेवली म्हणून ती इतिहास.
घटक आज शिकवायचा आहे, त्यासाठी मुलांना मी तयार करत होतो. मी जे शिकवेल ते मुलांनी ऐकलंच पाहिजे असं दडपण टाकत होतो. वेळ प्रसंगी सर म्हणतात, मी मोठ्याने शिकवायचो, मुलांना शिस्त किंवा त्यांनी एकाग्रता ठेवणे अशी अपेक्षा करत होतो. वेळ प्रसंगी मुलांवर रागवायचो, चिडचिड करायचो. याचा परिणाम मला योग्य दिसत नव्हता.
सरांचा अनुभव होता तो अत्यंत कठीण काळातला होता. कारण त्या काळात आपल्याला पण ती समस्या निर्माण झाली होती कोरोना काळामध्ये. एक तर ऑनलाईन मोबाईलचे प्रॉब्लेम होते, त्यानंतर आपण मुलांपर्यंत पोहोचू शकत नव्हतो. त्याच काळामध्ये ते PLC नावाच्या ग्रुपबरोबर जोडले गेले, ज्या ग्रुपमधून त्यांना असं शिकायला मिळालं की जे आपण आता ट्रेनिंगमध्ये निपुण भारतमध्ये शिकतोय की आपण विद्यार्थ्यांना स्वतः
विज्ञान प्रदर्शन.
हा, विज्ञान प्रदर्शनाला असल्यामुळे, परंतु एकूण या सगळ्या वातावरणातून आणि आपण स्वतः शिकायचं असतं किंवा विद्यार्थ्यांनी स्वतः शिकायचं असते बघून मला पण वाटतं की मागच्या 2 दिवसात जे काही झालं असेल ते मी स्वतः पूर्ण करू शकतो.
आव्हान आपल्याला, कोणते आव्हान आपण कुणालाही देऊ, मुलांना जर दिलं तर आपल्याला त्याच्यातून लवकर परिणाम मिळू शकतात, याचा परिचय.
प्लास्टिक पिशवी नकोच, काळजी घेऊ वसुंधरेची.
आता तरी बाजाराला जाशील की नाही? वय वय, पण मी प्लास्टिक थैली आता धरणार नाही. मले बाजारात जायचं हाय, मले बाजाराला जायचं नाही. चला चला बाजाराला चला, कापडाची थैली घेऊन बाजाराला चला. चला चला बाजाराला चला, कापडाची थैली घेऊन बाजाराला चला.
कागद कपडाचाच वापरा, नको प्लॅस्टिकचा कचरा, होत नाही त्याचा निचरा. अर्थात सांगतो वसुंधरा, कागद कपडाचाच वापरा.
धन्यवाद. टीच, शुभेच्छा देणे. विश, ऐकणे. हिअर, बोलणे. स्पीक, पकडणे. कॅच, स्वच्छ करणे. क्लीन, कापणे. कट, चित्र काढणे. ड्रॉ, स्वप्न पाहणे. ड्रीम, लढणे. फाईट, मदत करणे. हेल्प, मिसळणे. खून करणे. मर्डर, रोपटे लावणे. शेती करणे.
माझे मित्र ज्यांनी येलो शर्ट घातलेले ते माझे मित्र आहेत.
तुम्ही जागा पकडायची, तुम्ही जागा पकडायची. हे बघा, त्यांनी पण घातलेला होता.
नाही. जायला लागेल अर्धा तास, पण मग माझं
चष्मा घातलेला मॅडमांची.
अर्धा तास.
पुढे या, पुढे या. तिथं, तिथं, शेजारी, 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 शेजारी.
माझ्या मैत्रीण आहात का? हो. तुम्ही माझ्या मैत्रीण आहात का?
नाही.
नाही.
मग कोणाच्या?
कोण मैत्रीण आहे तुमची? ज्यांनी ब्लॅक जर्किन घातले ते माझे मित्र.
ब्लॅक जर्किन मॅडम, मॅडमांनी जागा तुम्ही बदलली नाही. नाही, नाही, ओके, ओके, नाही.
तुमचा मित्र कोण? ज्यांनी साड्या घातल्या ते माझे मित्र.
तुमचे मित्र कोण आहेत?
ज्यांच्या हातात गोल्डन रंगाचं घड्याळ आहे ते माझे मित्र.
मॅडम, तुम्ही माझे मित्र आहात का? मॅडम, तुम्ही माझे मित्र आहात का? हो. सर, तुम्ही माझे मित्र आहात का?
नाही.
मग तुमचे मित्र कोण?
ज्यांनी शर्टिंग केलेली आहे ते माझे मित्र. तुम्ही माझे मित्र आहात का? तुम्ही माझे मित्र आहात का?
हो.
तुम्ही माझे मित्र आहात का?
नाही.
मग तुमचे मित्र कोण?
ज्यांनी कमरेला बेल्ट लावला असे माझे मित्र आहेत.
अरे बरं, सगळ्यांनी लावला असेल ना? कोणाचे मित्र आहात?
मग कोणाचे मित्र आहात?
ज्यांनी डोक्यामध्ये टोपी घातली ते माझे मित्र.
15 आणि 7.
15ला काट करा, 7ला काट करा तुम्ही. 15 आणि 7.
मॅडम, फिरत राहा तुम्ही.
फिरत राहा. म्हणा, म्हणा.
हा, म्हणत राहा.
बदला, बदला, जागा बदला. बदला, बदला, जागा बदला. बदला, बदला, जागा बदला. 15 आणि 7. बदला, बदला, जागा बदला. बदला, बदला, जागा बदला.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
बदला बदला जागा बदला, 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 बदला बदला 16 आणि 24, बदला बदला जागा बदला.
त्याचा पूर्णतः उपयोग कसा करता येईल? आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, इंटरनेट आपण रोजच्या जीवनात वापरतोय. सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे आपण गुगल सर्च वापरू शकतो, ज्याच्यासाठी इंटरनेट गरजेचं आहे. आपल्याला ज्या गोष्टी सर्च करायच्या आहेत, ज्या काही गोष्टींची माहिती मिळवायची आहे.
असताना आपल्याला त्याचा आता WAJE सरांनी सांगितलं, आपण साधारण त्यांनी आपल्याला गुगल ट्रान्सलेट सांगितलं. गुगल ट्रान्सलेटचा वापर करू शकतो आपण. बऱ्याच विद्यार्थ्यांना गुगल ट्रान्सलेट हे काय ते माहिती नाही आहे. आपण थोडक्यात जरी माहिती दिली, ते नको ते ॲप वापरण्यापेक्षा तुम्हाला त्याचा अध्यापनासाठी किंवा शिक्षणासाठी काय वापर करता येईल.
करून निरंतर शिकत राहावे यासाठी आवश्यक असणारे टॅब, मोबाईल, इंटरनेट सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी स्व व समाज पातळीवर काय काय करता येईल याच्यासाठी आपल्याकडे एक ज्वलंत आजचं उदाहरण आहे WAJE सरांचं, ह्या मोहपाडा शाळेचं. आज त्यांनी स्वखर्चाने आणि काहीतरी समाजाकडून जी देणगी घेतली, पालकांकडून काही देणगी घेतली, मुख्याध्यापकांकडून काही देणगी घेतली आणि स्वतःच्या खर्चातून जे काही केलं आणि आज आपल्यासमोर ते एक ज्वलंत उदाहरण आहे. त्यांचा हा जो प्रोजेक्ट आहे तो
की सगळ्याच मुलांची परिस्थिती अशी नाही आहे की ते तंत्रज्ञान वापरू शकतात. आपण शाळेत जरी उपलब्ध करून दिलं, आपण शाळेत उपलब्ध करतोच आहे आपल्या पद्धतीने. आपण वर्गामध्ये असेल किंवा शाळेतल्या सर्व वर्गातले मुलं एका वर्गात नेऊन थोड्या थोड्या वेळात ते त्यांना उपलब्ध करून देऊ शकतो. परंतु सर्वच मुलांना उपलब्ध करून देणं हे एक मोठं आव्हान आहे. कारण आता पुस्तकांमध्ये असे प्रश्न आहेत की
हे टॅबलेटचा वापर करताना मी काय करतो, जेव्हा जेव्हा मला काही काम असेल तेव्हा त्या मुलांकडे मी तो टॅबलेट देतो, ग्रुप करतो, दुसऱ्या वर्गात ते पण टॅबलेट मागवतो आणि त्या मुलांमध्ये वाटतो. 4-4 5-5चे ग्रुप करून ते टॅबलेट देतो आणि त्यांना प्रोजेक्टवर एखादी संकल्पना देतो. त्या संकल्पनेच्या आधारातून ते ते टॅबलेटचा वापर करतात.
धन्यवाद सर. पुढे याच्या व्यतिरिक्त?
आणि आता वर्गामध्ये जर समजा एकदम कमी टॅबलेट किंवा मोबाईल असतील तर ग्रुप आणल्याशिवाय दुसरा येत नाही. ग्रुप आणून त्या प्रत्येक एक एक ग्रुपमध्ये एक एक जेवढे असतील तेवढे टॅबलेट असतील किंवा मोबाईल असतील त्यांचं वाटप करणे.
म्हणजे इकडे आपण नियोजन करणार, 7 टॅबलेट आहेत, 7 वारांमध्ये आज पाचवीवाल्यांना एक दिवस, सहावीवाल्यांना एक दिवस, सातवीवाल्यांना एक दिवस, असं काय आपण नियोजन करणार, बरोबर आहे ना? किंवा मग जेव्हा आपल्या वैसरांनी सांगितलं आज सोमवारसाठी पूर्ण टॅबलेट पाचवीलाच मागवायचे, मंगळवारसाठी पूर्ण त्या वर्गाला द्यायचे, अशा प्रकारे आपण नियोजन करू.
सर्वांना नमस्कार. आज आपण अनुदानित आश्रमशाळा मोहपाडा या ठिकाणी अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन व सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन चं या ठिकाणी आपण प्रशिक्षण आयोजित केलं आहे. आणि या प्रशिक्षणामधील आपलं एक छान अशी ॲक्टिव्हिटी म्हणजे मुलांच्या जिज्ञासुवृत्तीचा सन्मान करणे हा आपल्याला एक गटकार्य दिलेला आहे. आणि या गटकार्यामध्ये आपल्याला आपल्या प्रशिक्षणार्थीमधूनच काही अधिकारी नेमले आहेत. उदाहरणार्थ गटशिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी, सभापती, उपसभापती, सचिव, सहसचिव, मुख्य कार्यकारी अधिकारी, प्रकल्प अधिकारी, शिक्षण अधिकारी, शिक्षण उपशिक्षणाधिकारी यांसारखे आपण आपल्या प्रश्नार्थीमधूनच हे अधिकारी नेमलेले आहेत. आणि त्याचबरोबर आपल्यासमोर जे प्रशिक्षणार्थी आहेत, हे प्रशिक्षणार्थी ना एक विषय दिला आहे, मुलांच्या जिज्ञासुवृत्तीचा सन्मान करणे. आणि या घटकावर हे प्रशिक्षणार्थी आपल्यासमोर त्यांचे ते प्रश्न घेऊन येणार आहेत आणि या प्रश्नांची उत्तरे त्यांच्या पद्धतीने अधिकारी आपल्याला किती समर्पकपणे छान प्रकारे उत्तर देणार आहेत. ठीक आहे, तर सुरुवात करतो. सर्वप्रथम पहिला गट यांनी पुढे यायचा आहे. या मॅडम, पहिला गट.
त्याला सांग.
प्रत्येक मूल कसे आहे?
प्रत्येक मूल हे वेगळे आहे. आपण शिक्षण प्रक्रियेत शिक्षक म्हणून काम करत असताना प्रत्येक मूल हे वेगळं आहे, प्रत्येक मुलाची गरज वेगळी आहे. त्या दृष्टिकोनाने शिक्षकाने सुद्धा प्रत्येक मूल वेगळं आहे असं समजूनच त्याला अध्यापन केलं पाहिजे आणि तशा अध्यापनाच्या त्याला संधी उपलब्ध करून दिल्या पाहिजेत.
धन्यवाद सर. पुढचा प्रश्न मॅडम विचारू शकता.
मुलांची जिज्ञासुवृत्तीचा सन्मान म्हणजे काय?
मुलांच्या जिज्ञासुवृत्तीचा सन्मान तसं म्हणजे मूल जन्माला आल्यापासून त्याच्यामध्ये इतकी जिज्ञासा भरलेली असते की मूल लहानपणीच आपल्याला घरात
तुम्ही जसा पाठ घेता तशा पद्धतीने घ्या आणि तुम्ही 20 मिनिटाच्या पाठामध्ये आम्ही 32 मुद्द्यांचं त्या 20 मिनिटाच्या पाठाचं 32 मुद्द्यांमध्ये निरीक्षण करायचं, त्यातून मुद्दे शोधून पॉईंट शोधून आम्ही ते त्याला गुणांकन देतो. म्हणजे हे आता माझं झालं की आपल्या जिल्ह्यातून तिघांचं आमचं झालेलं.